प्रेमाने जिलेबी भरवायला आलो.
तेव्हा मामा म्हणत असतात की ईश्वरी ह्या वेळेला जिलेबी का बनवते? तेव्हा अंजली म्हणते, हो ना, काही झालं असेल का? या वेळेला किचनमध्ये ती जिलेबी का बरं करत असेल? मला काही कळत नाहीये. तेव्हा अर्णव तिथे येतो आणि म्हणतो, काय काय चाललंय तुमचं, कसला विचार करताय? तेव्हा अंजली म्हणते, चिंटू तू, अरे काही नाही, ईश्वरी ह्या वेळेला रागारागाने जिलेबी का बनवते ना तो विचार करतोय. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, मग इथे काय आता तुम्ही उभे राहिलाय, जाऊन विचारा ना तिथे तिला की ह्या वेळेला जिलेबी का बनवते म्हणून. तेव्हा इथे आता अंजली म्हणत असते, नाही बाबा, तूच जा आणि तूच विचार. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी जिलेबी बनवत असताना अर्णव त्या ठिकाणी येतो आणि म्हणतो, मिस इंदोर हे काय करतेस तू? तेव्हा ईश्वरी म्हणते, काय करते म्हणजे दिसत नाहीये तुम्हाला? तेव्हा अर्णव म्हणतो, तेच विचारतोय मी, तू या वेळेला काय करतेस? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुम्हाला दिसत नाहीये म्हणून मी सांगते, मी वडे तळते. तेव्हा अर्णव म्हणतो, अच्छा, तुमच्या जिलेबीला वडे म्हणतात का? मला माहितीये मिस इंदोर तू जिलेबी तळतीयस, पण तू ह्या वेळेला का तळतेस असं विचारतोय मी तुला. तेव्हा ईश्वरी म्हणते, हो, कारण मला इच्छा झाली ना जिलेबी बनवायची म्हणून मी जिलेबी बनवते. तुम्हाला आता याच्यामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम आहे का सर? तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर सरळ विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तुला सरळ देता येत नाही का? प्रत्येक वेळेला वाकड्यात गेलंच पाहिजे का? तेव्हा ईश्वरी म्हणते, का वाकड्यात काय फक्त तुम्हाला जाता येतं? तेव्हा अर्णव म्हणतो, नाही, तू तर नेहमी सरळच जातेस ना, अशी जिलेबीसारखी, नाही का? वाकड्यात कसं जायचं हे तर तुला माहितीच नसतं. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, पण मिस इंदोर ह्या वेळेला जिलेबी बनवायचं कारण काय, कुणासाठी बनवतेस तू? तेव्हा ईश्वरी म्हणते की जिलेबी ना मी कुणासाठीही बनवेन, तुम्हाला का सांगू मी, मला अजिबात काही सांगायचं नाहीये, जिलेबी मी बनवते कारण माझी इच्छा झाली म्हणून. तेव्हा अर्णव म्हणतो, नाही मला माहिती आहे माझं डाएट खराब व्हावं म्हणून तू हे सगळं मुद्दामून करतेस ना, माझं डाएट खराब करण्यासाठीच तू जिलेबी बनवतेस. मग ठीक आहे, आता मी या सगळ्या जिलेब्या खाऊन टाकतो आणि माझं डाएट बिघडवतो, काय व्हायचं ते होऊ दे आता. तेव्हा ईश्वरी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण अर्णव काही थांबत नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते, अरे देवा, काय करू मी या माणसाचं, आता हा माणूस ना मला माझ्या नजरेसमोर सुद्धा नकोय, माझं डोकं फिरेल, बीपी वाढेल माझं जर हा माणूस माझ्या समोर परत आला तर. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव परत आलेला असतो आणि तो म्हणतो, मिस इंदोर काय म्हणालीस तू? हा माणूस तुला तुझ्या नजरेसमोर नकोय, मी जर तुझ्या नजरेसमोर आलो तर तुझा बीपी वाढेल असं म्हणणं आहे का तुझं? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुम्ही आता गेला होतात ना जिलेब्या घेऊन, मग का तुम्ही परत आलात? तेव्हा अर्णव म्हणतो, कारण मला तुला माझ्या हाताने ही जिलेबी भरवायची म्हणून मी इथे आले मिस इंदोर. तेव्हा आता तू तोंड उघड आणि माझ्या हाताने ही जिलेबी खा. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ईश्वरीला जिलेबी आपल्या हाताने भरवत असतो. तेव्हा ईश्वरी खायला जाणार तेव्हा अर्णव तिथून गायब झालेला असतो. अर्णव तिथे खरोखर आलेला नसतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, अरे देवा, अर्णव सर कुठे गायब झाले? म्हणजे मगाशी जे मी बघितलं ते स्वप्न होतं, म्हणजे रागाच्या भरात.